याची जागा दाखवलीच पाहिजे. याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये साधं सुद्धा फाडायचं नाही, जोरात फाडायचं,
नेहमी वस्ताद त्याच्या हाताखाली जो शिकतो त्याला सगळे डाव शिकवत नाही, एक डाव राखून, एक डाव वस्ताद राखून ठेवतो, बाकीचे सगळे त्यांना सांगतो. मला त्यांना सांगायचं अजूनही चुकभूल करू नका.
सगळ्याचा नाद करायचा. आवाज
आम्ही पण अनुभव त्या ठिकाणी घेतलेला आहे. मी त्याच्यातनं मी माझी चूक मान्य केली. आता मात्र माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, वस्तादनी एक डाव राखून ठेवलेला आहे, तो डाव दाखवायची वेळ येऊन देऊ नका.
एकोणीसशे ऐंशी साली आणि ऐंशी सालची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये माझ्या सैन्याने आणि पक्षाच्या वतीने एकंदर अठ्ठावन्न लोक निवडून आले. मी अठ्ठावन्नचा प्रतिनिधी झालो, विरोधी पक्ष नेता झालो. एक दिवशी मी परदेशात गेलो दहा दिवसाच्यासाठी आणि परत आलो. मुख्यमंत्री अंतुले साहेब होते, त्यांनी काहीतरी चमत्कार केला आणि त्या अठ्ठावन्नपैकी एक्कावन्न लोक, बावन्न लोक ते पक्ष घेऊन गेले तिकडच्या पक्षामध्ये आणि मी एकदम सहा लोकांचा नेता राहिलो. मग ती अडचणीची अवस्था, नेतेपद गेलं, विरोधी पक्ष नेतेपद गेलं, आता काय करणार अशी चर्चा होती. काही केलं नाही. दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो परदेशात जाऊन, महाराष्ट्राचा कानाकोपरा त्या ठिकाणी गेलो. त्या तीन वर्ष अहोरात्र प्रयत्न केले आणि निवडणुकीला जे मला सोडून गेले त्यांच्या विरुद्ध नव्या पिढीचे उमेदवार उभे केले. आणि मला अभिमान असतो की भागातल्या जनतेचा त्या अठ्ठावन्न लोकांच्या पैकी जे बावन्न लोक सोडून गेले ते बावन्नच्या बावन्न निवडणुकीत पडले. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि आता हा अनुभव घेतल्याच्या नंतर आज माढा तालुक्यामध्ये इतके दिवस ज्यांनी साथ दिली म्हणतात त्यांचं काय करायचं, त्यांचं काय करायचं, त्यांचं काम जे कोणी असतील, सख्खे भाऊ असतील, आणखीन कोणी असतील, आपण त्यांचं नाव घ्यायला मी विसरून गेलो, त्यांनाही मोठ्या मोठ्यांची विजय करा ही विनंती या ठिकाणी करतो. इतके तास तुम्ही थांबलात, आम्हाला सगळ्यांचे विचार ऐकले त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आणि यानंतर या तिन्ही मतदारसंघाचा जो काही गुलाल असेल तो गुलाल खेळण्याची संधी तुम्हाला सगळ्यांना मिळेल ही खात्री या ठिकाणी करतो आणि आपली
धन्यवाद साहेब. यानंतर वचनाचा फायदा
निवडणूक प्रचारासाठी आज अंतिम रविवार. शेवटच्या रविवारी विविध पक्षातील नेत्याकडून आक्रमक भाषणं केली जात आहेत. विरोधकावर टीकास्त्र डागलं जात आहे. गेल्या अडीच वर्षात बदललेल्या समीकरणाचा आढावा घेतला जातोय. त्यावरून मतदारांना आवाहन केलं जातंय. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवारांनी पक्ष सोडून गेलेल्यांना इशारा दिलाय. सर्वांचा नाद करायचा पण असं म्हणत शरद पवारांनी आज टेंभुर्णीतील सभा गाजवली. दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली होती. त्यांचे चाळीस आमदार त्यांना सोडून गेले. परिणामी पक्षात दोन गट पडले. पण शरद पवारांसाठी हा अनुभव नवा नव्हता. एकोणीसशे ऐंशी साली त्यांनी असाच अनुभवाचा सामना करावा लागला होता. त्यावेळी त्यांनी त्यांना सोडून गेलेल्या आमदाराचा कसा पराभव केला याचं उदाहरण देत आताच्या बंडखोर आमदारांना इशारा दिलाय. आता काय करणार अशी चर्चा होती. काही केलं नाही. दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलो. तीन वर्ष अहोरात्र प्रयत्न केले. निवडणुकीला जे मला सोडून गेले त्यांच्या विरोधात नव्या पिढीचे उमेदवार उभे केले आणि मला अभिमान वाटतो महाराष्ट्राच्या जनतेचा की ते बावन्न लोक निवडणुकीत पडले, असा अनुभव शरद पवारांनी शेअर केला. ते पुढे म्हणाले, एकदा रस्ता चुकला की त्याला जागा दाखवलीच पाहिजे. त्यांची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये साधंसुद्धा पाडायचं नाही, जोरात पाडायचं. पूर्ण महाराष्ट्रात संदेश गेला पाहिजे की सगळ्यांचा नाद करायचा पण पवारांचा नाही. असं म्हणता समोर बसलेल्या समर्थकामधून आवाज आला की नाद करायचा पण शरद पवारांचा नाही.